श्री साईबाबा संस्थान शिर्डीनं सुपा येथे कार्यान्वित केलेल्या पवनचक्की प्रकल्पातून निर्माण होणारी पवन ऊर्जा जानेवारी 2024पासून संस्थानच्या नवीन दर्शन रांग आणि मंदिर परिसरात कॅप्टिव्ह कंझम्पशनद्वारे वापरण्यात येत आहे. त्यामुळे जुलै 2024 अखेर 7 महिन्यात संस्थानला एकूण 1.74 कोटींची बचत झाल्याची माहिती संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी दिली. या पवनचक्की प्रकल्पातून निर्माण होणारी ऊर्जा महाराष्ट्र राज्य वीज मंडळास 2.52 प्रति युनिट दरानं विकली जात होती. परंतु आता हीच ऊर्जा संस्थानच्या दर्शन रांग आणि मंदिर परिसरात वापरात आल्यामुळे संस्थानला प्रति युनिट 10 एवढा आर्थिक फायदा झाला आहे. 7 महिन्यात संस्थानच्या पवनचक्की प्रकल्पातून अंदाजे 15.6 लाख युनिट्स ऊर्जा वापरली गेली आहे. या योजनेला मूर्तरूप देण्यासाठी तात्कालिक समितीचे अध्यक्ष आणि प्रधान जिल्हा न्यायाधीश सुधाकर यार्लगड्डा, अहमदनगर जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ, मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर, उपमुख्य कार्यकारी अधिकारी तुकाराम हुलवळे आणि विद्युत विभागाचे उपकार्यकारी अभियंता किशोर गवळी यांनी विशेष पाठपुरावा केला. तसेच इग्निसेन्स इको एनर्जी कंपनी पुणेचे तांत्रिक सल्लागार आरोह कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाने आणि ओयासिस एनर्जी सोल्युशन मुंबई यांच्या सहकार्याने या प्रकल्पाची अंमलबजावणी करण्यात आली. संस्थांच्या वीज वापराच्या अधिकतम क्षमतेसाठी संस्थान सध्या रूफ टॉप सोलर सिस्टीम आणि पवनचक्की ऊर्जा प्रकल्पाच्या वाढीवर लक्ष केंद्रित करत आहे, असं मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी सांगितलं आहे.
साईबाबा संस्थांच्या माध्यमातून वेगवेगळे प्रकल्प राबवले जातात. त्यामध्ये प्रामुख्याने नवीन दर्शन लाईन आहे, प्रसादालय आहे, साईबाबा हॉस्पिटल आहे, साईनाथ हॉस्पिटल आहे, आमचे भक्तनिवास आहेत, त्याचप्रमाणे मंदिर परिसर आहे. या सर्व परिसरासाठी वर्षभरामध्ये जवळपास 20 कोटी रुपयाचं बिल आम्हाला येतं. मग हे बिल कमी करून ऊर्जेच्या बाबतीत आपण स्वयंपूर्ण कसं होता येईल या दृष्टीने संस्थांचा प्रयत्न चालू आहे. त्याचाच एक भाग म्हणून जे आहे 2007मध्येच सुप्याजवळ आपण 2 पवनचक्क्या उभारलेल्या आहेत आणि त्यामधून 2.5 मेगावॅट ऊर्जा तयार होते. मागच्या जानेवारीपासून जे आहे ती पवनचक्कीपासून जी ऊर्जा आपल्याला मिळते त्यामध्ये जवळपास 1 कोटी 74 लाख रुपयाची विजेची बचत झालेली आमची पवनचक्क्यापासून. एक मेगावॅटसाठी जे आहे ते संस्थांचे जे भक्तनिवास जे आहे त्या भक्तनिवासचे जे रूपटॉप जे आहे त्याच्यावर 1 मेगावॅट ऊर्जेची निर्मिती करणार आहे. त्याचं काम जे आहे ते एक 10-15 दिवसामध्ये सुरू होईल. अजून 2 मेगावॅट एनर्जी जी आहे संस्थांचे जे वेगवेगळे प्रकल्प जे आहेत त्याच्या रूपटॉपवर तयार करण्याचं नियोजन आहे. ही सर्व जी आहेत म्हणजे पवनचक्क्या आणि रूपटॉपपासून जे आहे ते 5 ते 5.5 मेगावॅट एनर्जी तयार होईल. राहिलेली एक 2.5 ते 3 मेगावॅट एनर्जी आम्हाला लागते, तर ती संस्थांची जी जमीन जी आहे या जमिनीवर सोलर प्रोजेक्ट जे उभारून पूर्ण केली जाईल. म्हणजे आमची जी 8 मेगावॅट एनर्जी जी आहे ती अशा वेगवेगळ्या प्रकल्पामधून तयार केली जाईल आणि लवकरच जे आहे संस्थान जे आहे ते ऊर्जेच्या बाबतीत जे आहे ते स्वयंपूर्ण होईल या दृष्टीने संस्थांची वाटचाल चालू आहे.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.